आहे. मग पंचेचाळीसच्या नंतर शेहेचाळीस, मग सत्तेचाळीस. हा, ते पूर्ण करायचे. हा, त्यानंतर आता इथं तीसच्या नंतर एकतीसच्या नंतर कोणता? हा, करतो करतो. आता इथं सत्तावीस आहे, तर सत्तावीसच्या अगोदर सव्वीस. किती? हा, आणि सत्तावीस एकोणतीस, म्हणजे असं एकवीस ते पन्नास पर्यंत आपल्याला हा कंप्लीट करायचा आहे. हा, तर बत्तीसच्या पहिले काय येते? एकतीस. आणि एकतीसच्या पहिले तीस. मग बत्तीस आहे तर बत्तीस. आता इथं आहे पंचेचाळीस. पंचेचाळीसच्या अगोदर चौवेचाळीस.
गोंदिया जिल्ह्यातील थकीत वीज बिलाअभावी एकोणसत्तर शाळांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे. यामध्ये आपण प्रशासनामार्फत ग्रामपंचायतींना हे विद्युत देयक भरण्यासाठी आवाहन केलेलं आहे. अशी आशा व्यक्त करतो की लवकरच यावर तोडगा निघेल आणि ग्रामपंचायतीमार्फत आणि इतर माध्यमातून आपण ही वीज बिल भरण्याची व्यवस्था करू आणि सर्व शाळांना वीज पुरवठा पूर्ववत सुरू होईल. धन्यवाद.